36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आम्हाला विरोध करायचं नाही, आम्हाला भांडण करायचं नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचं इथं वादिवाद करायचं नाही आहे. प्रत्येक गोष्ट शांततेनं, सहमतानं, सगळ्याच्या अधीन करायचं आहे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर या गावाची ओळख आहे. या गावाची लोकसंख्या जवळपास 8000पेक्षा जास्त आहे. याच गावात बहुतांश मागासवर्गीय नागरिक आहेत. परतवाडा अंजनगाव हायवे रोडपासून गावाकडे जाणाऱ्या मार्गावर बौद्ध बांधवांनी गेल्या 15 दिवसांपूर्वी लोखंडी गेट लावून बॅनरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार उभे केले होते. गेल्या काही दिवसांपासून बाबासाहेबांचे प्रवेशद्वार मधुवाद्यांच्या मनात खटकत होते. या प्रवेशद्वाराबाबत गोपनीय माहिती पोलीस स्टेशनला देण्यात आली. पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जीच्या अधिकाऱ्यांना वाटलं की गावात शांतता सुव्यवस्था भंग होईल म्हणून पांढरी या गावात रात्री सुरक्षाकरिता पोलीस तैनात करण्यात आले होते. आज रोजी अचानक सकाळी हे प्रवेशद्वार काढण्याकरिता अतिरिक्त पोलीस कुमावत संबंधित पोलीस प्रशासनाचे ठाणेदार SDPO यांच्या आदेशाने पाचारण करण्यात आले. त्यामुळे गावात तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. संबंधित बौद्ध बांधवांनी हे गेट काढण्यास नकार दिला, त्यामुळे परिस्थिती चिघळली. घटनास्थळावर अंजनगाव सुर्जीचे तहसीलदार सौ पुष्पा सोळुंके आणि त्यांचे महसूल कर्मचारी घटनास्थळावर हजर होते. घटनास्थळावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी भगत हे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून होते. प्रवेशद्वार हे अवैध की वैध हे तपासण्यासाठी अंजनगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी गवई हे घटनास्थळावर उपस्थित होते. त्यांनी संबंधित ग्रामपंचायत सचिव आणि ग्रामपंचायतचे सदस्य यांना बोलावून कार्यालयात तात्काळ प्रवेशद्वार गेट संदर्भात ठराव मंजूर करून घेतला. त्यामुळे जमलेला जमाव हा शांत झाला. गावातील स्त्रियांनी मोठी गर्दी केली होती. घोषणाबाजी देत काही महिला मंडळी या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या. परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्याकरिता अतिरिक्त पोलीस बल कमांडो तैनात करण्यात आले होते. गावात सुव्यवस्था शांतता असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचं दिसून आले. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं असता हे प्रवेशद्वार काढण्याचे आदेश आहेत का, परंतु कुठल्याही अधिकाऱ्यानं सांगितलं नाही. यावरून असं लक्षात येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा एवढा तिरस्कार का आणि प्रवेशद्वार काढण्याकरिता एवढा पोलीस बंदोबस्त कशाला, अशी चर्चा आता नागरिकांमध्ये दिसून येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव तात्पुरत्या स्वरूपाचं लिहावं असं सुचवण्यात आलंय. त्यामुळे परिस्थिती सध्या नियंत्रणात आली आहे.
प्रकरण म्हणजे असं आहे, आम्हाला शनिवारी आम्ही आलो होतो, ग्रामपंचायतीला मिटिंग वगैरे घेतलेली आहे. जे गेट लावलेलं आहे ते गेट तसं त्यांनी बिना परवानगीनं लावलेलं आहे आणि गेटवर बाबासाहेबांचं बॅनर लावलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा गावातलं वातावरण व्यवस्थित राहावं या दृष्टीने गेट बांधण्याबाबतची रितसर त्यांनी परवानगी घेतली. परवानगी घेऊन ते पक्कं गेट बांधू शकतात. आमचं असं म्हणणंच आहे की लोखंडी गेट जे लावलेलं आहे, एखाद्या गाडीचा धक्का लागला किंवा कशाने काही झालं याला जबाबदार कोण? गावात काही अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण? तर गेट काढा, रितसर परवानगी घ्या आणि पक्कं गेट तुम्ही बांधून घ्या.
बरं मॅडम, हा ग्रामपंचायतीनं त्यांना या अगोदर ठराव दिल्याचं म्हटलं आहे.
ग्रामसेवकांनी जो ठराव दिला होता त्याचा तर त्यांनी आहे प्रोसेसमध्ये घेतलेलं, पण तो ग्रामपंचायतचं असं रायटिंगमध्ये पत्र आहे की बा गेट काढून घेण्यात यावं म्हणून.
मग हे प्रशासन तुम्ही त्या ग्रामपंचायतीनं करायला पाहिजे, कारण इतकं मोठं पोलीस फोर्स आणि या ताबा काय काय शांतता भंग करण्यासाठी
नाही, पोलीस त्यांची
कशासाठी?
कशासाठी?
ड्युटी तर आहेच ना. एक पत्र दिलं म्हणजे काय कोणी हजर राहायचं नाही, सर्व डिपार्टमेंटचे लोक आहेत हजर.
हो.
पोलीस स्टेशनला तर त्यांचे कर्मचारी त्यांनी बोलावले, त्यांना तर ते हजर करतीलच ना.
मॅडम, गावातून कोणाची तक्रार आहे का? मॅडम, गावातून कोणाची तक्रार आहे का गेट संदर्भात?
मॅडम, अतिक्रमणचा मुद्दा आहे फक्त, महत्त्वाचा विषय आहे.
अतिक्रमण नाही, गेट लावलेलं आहे तर.
हा गेटचा अतिक्रमण लावला सध्या, रीतसर परवानगी नाही आहे, त्यामुळेच ते.
हां, रितसर परवानगी नाही आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये, गावातलं वातावरण चांगलं राहावं या दृष्टीने ते गेटची परवानगी घेऊन तुम्ही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.